सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्यांनी घडविले मविप्र संस्थेला, ज्यांनी घडविले मविप्र संस्थेला, अभिवादन करू त्या थोर व्यक्तीला. नमस्कार. विद्यालयाचे आदरणीय पर्यवेक्षक पवार सर यांना, आदरणीय गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज 1 ऑक्टोबर मविप्र समाज संस्थेसाठी भगीरथ काम करणारे संस्थेचे माजी सभापती, त्याचप्रमाणे एक अभ्यासू संशोधकपटू म्हणून ओळखलेले आहे, असे थोर व्यक्तिमत्व असणारे ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे साहेबांची जयंती साजरी करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. प्रथमतः विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री पवार सर, मी यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. धन्यवाद सर. विद्यालयाचे आदरणीय पर्यवेक्षक श्री पवार सर, मी यांना विनंती करते की त्यांनी ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे साहेबांच्या प्रतिमेचे पूजन करावे. धन्यवाद सर व टीचर. ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1920 रोजी निफाड तालुका चाटोरी येथे झाला. ते एक सर्वसामान्य कुटुंबातून होते. यानंतर ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांच्याबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे सहावी डचा विद्यार्थी कुमार ईशान शरद सोनवणे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कर्मवीर ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांची जयंती, त्यानिमित्त आपण येथे जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमात आपण विठ्ठलराव हांडे यांच्या जीवनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कर्मवीर ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांचा जन्म एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात 1 ऑक्टोबर 1920ला आडगाव येथे झाला. त्यांचे मूळ गाव चाटोरी, तालुका निफाड. त्यांच्या वडिलांचे नाव गणपतराव दगडूजी हांडगे व आईचे नाव ममता होते. ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांनी काकासाहेब वाघ यांच्या खांद्याला खांदा लावून निफाड सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. ते कारखान्याचे संस्थापक सदस्य. कारखाना निवडणूक फॉर्म भरताना चुकून आडनाव हांडे असे लिहिले गेले. झालेली चूक उशिरा लक्षात आली. वेळ निघून गेलेली होती. त्यांनी ताबडतोब मुंबईला जाऊन नाशिक जिल्हा न्यायालयात नोंद करून घेतली. तेव्हापासून विठ्ठलराव हांडगेऐवजी हांडे असे झाले. तेव्हा त्यांनी भाऊबंद व सर्व हांडगे असेच आडनाव लावतात. कर्मवीर ॲडव्होकेट हांडे हे फार उदारमतवादी होते. त्यांनी गावची, त्यांच्या वाट्याची शेती व घर सर्व भावंडांना समान वाटून टाकली. भावाभावांनी भांडण केलेले त्यांना खपत नसे. ते सर्वांना खडसावून टाकत. त्यामुळे सर्व गावकऱ्यांवर त्यांचा वचक होता. गावातील व नातेवाईकात सगळेच त्यांना आदराने आबा म्हणत असत. त्यांचे प्राथमिक शिक्षण चाटोरी येथे तर माध्यमिक शिक्षण नाशिकच्या मराठा हायस्कूलमध्ये व त्यानंतरचे उच्च शिक्षण बडोदा, कोल्हापूर, पुणे येथे झाले. सनद मिळाल्यानंतर त्यांनी नाशिक जिल्हा न्यायालयात वकिली व्यवसायास प्रारंभ केला अन तेथूनच खऱ्या अर्थाने त्यांच्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात झाली. 1948मध्ये स्थापन झालेल्या शेतकरी कामगार या डाव्या विचारांच्या पक्षाच्या कामात ते सहभागी झाले. त्यांचे मन समाजकारणात जास्त रमले. त्यांचा खरा पिंड हा सामान्य माणसाच्या हितासाठी झगडणाऱ्या कार्यकर्त्याचा होता. त्या काळात नाशिक जिल्ह्यात कर्मवीरांनी उदाजी मराठा बोर्डिंगच्या म्हणजेच आजच्या मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराचे काम सुरू केले. तर दुसऱ्या बाजूने सर्वसामान्य माणसांचे प्रश्न तातडीने सोडविले पाहिजे असा आग्रह सुरू झालेला होता. संस्थेच्या संस्थापकानंतर संस्थेचे नेतृत्व प्रामुख्याने ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे व ॲडव्होकेट बाबूरावजी ठाकरे यांनीच केले. इगतपुरीचा प्रसिद्ध भात लढा ही त्यांच्या जीवनातील महत्त्वाची घटना होय. तत्कालीन मुंबई राज्याच्या सरकारने गुजरातमधील शेतकऱ्यांच्या तांदळाला जास्त भाव आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या तांदळाला कमी भाव दिला. हा महाराष्ट्रातील तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय होता. या अन्यायाविरुद्ध नाशिक भागातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष खदखदत होता. त्यातूनच इगतपुरीचा भात लढा सुरू झाला. सरकारने हा लढा दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी सरकारला शेतकऱ्यांच्या भाताच्या भावात वाढ करण्याचा निर्णय घ्यावा लागला. ही त्यांच्या जीवनातील महत्त्वाची घटना होय. ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे यांचे व्यक्तिमत्व निस्पृह, निस्वार्थी, निर्गवी आणि कोणताही बडेजाव न मिरवणारे होते. एकच ध्यास, मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचा विकास, हे तत्व त्यांनी अंतिम श्वासापर्यंत जपले. अशी साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि ऋषितुल्य व्यक्तिमत्व असणारे हे गुण त्यांच्यात होते आणि 16 डिसेंबर 2009 रोजी दुःखद त्यांचे निधन झाले. अशा या थोर नेत्यास मी विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
यापुढे कार्यक्रमाच्या शेवटाकडे वळताना आभार प्रदर्शनासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण कुमारी समिधा सुनील थोरात.
मानू कसे आभार आपले खरंच आज कळत नाही.
मानू कसे आभार आपले खरंच आज कळत नाही. तुमच्यासाठी तोलमोलाचे शब्द काही मिळत नाही. तुमच्यासाठी तोलमोलाचे शब्द काही मिळत नाही. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. जर एखादे वाक्य लिहिताना पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. मी सर्वप्रथम आपल्या शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर यांचे आभार मानते व त्याचप्रमाणे माझा वर्गमित्र ईशान शरद सोनवणे याने भाषण केले व माझी वर्गमैत्रीण हेमाक्षी अमोल हिने सूत्रसंचालन केले, त्याबद्दल मी त्या दोघांचे आभार मानते. सांस्कृतिक समितीने आम्हाला सहावी च्या वर्गाला हा कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व आम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या वर्ग शिक्षिका सौ डर्ले टीचर, मी यांचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.